मिरा रोड लॉजवर पुन्हा मनपाचा हातोडा, 2 महिन्यातच पुन्हा बेकायदेशीर बांधकाम. मिरा रोड काशीमिरा. काशीमिरामधील एका अवैध लॉजवर पुन्हा एकदा महापालिकेचा हातोडा पडला आहे. फक्त 2 महिन्यापूर्वी 20 जून रोजी याच लॉजवर तोडक कारवाई करण्यात आली होती. मात्र या कारवाईनंतर देखील लॉज मालकाने पुन्हा बेकायदेशीर बांधकाम उभारल्याचे समोर आले आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने 17 सप्टेंबर सकाळी कारवाई करत नव्याने बांधकाम आलेले बेकायदेशीर स्ट्रक्चर जमीनदोस्त केले. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे याच ठिकाणी पूर्वीही अवैध धंद्याबाबत अनेकदा तक्रारी झाल्या होत्या. मनपा अधिकाऱ्यांनी सांगितले की, अशा प्रकारच्या बेकायदेशीर बांधकामांना व अनधिकृत व्यावसायिक वापराला कोणतीही मुभा दिली जाणार नाही. सातत्याने तपासणी करून आवश्यक ती कारवाई केली जाईल. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून संबंधित मालकाविरोधात कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे.